शिवडे तालुका कराड येथील लिंबाच्या झाडाची फांदी तोडताना 33 केव्ही उच्चदाब वीज वाहिनीचा जबरदस्त शॉक लागून 37 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना आज बुधवारी दिनांक 14 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे शिवडे परिसरात एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. सचिन लक्ष्मण सोनके, वय 37, राहणार शिवडे, तालुका कराड असे मृत युवकाचे नाव आहे. तो मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. या दुर्दैवी घटनेमुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शिवडे गावच्या हद्दीत बंद असलेल्या एका पोल्ट्री फार्मच्या पाठीमागून 33 केव्हीची उच्च दाब वीज वाहिनी गेली आहे. या लाईनलगत जगदाळे यांच्या शेताच्या बांधावर लिंबाची झाडे आहेत. याच झाडावरील फांदी तोडण्यासाठी सचिन सोनके झाडावर चढला असताना सुमारे 12 ते 15 फूट अंतरावरून गेलेल्या 33 केव्ही वीज वाहिनीचा त्याला धक्का बसला. ओल्या फांद्यांमुळे वीज प्रवाह अधिक तीव्र झाला आणि सचिनला जबरदस्त शॉक लागून तो झाडावरच गतप्राण झाला. दरम्यान झाडावरून धूर येत असल्याचे लक्षात येताच जवळच्या शेतकऱ्याने धाव घेऊन पाहणी केली असता हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर वायरमन व मृत युवकाच्या भावाला घटनेची माहिती देण्यात आली. महावितरणचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर युवकाला झाडावरून खाली उतरण्यात आले. शॉक इतका तीव्र होता की लिंबाच्या ओल्या फांद्यासुद्धा जळून गेल्या होत्या. दरम्यान घटनेची माहिती मिळताच ॲडव्होकेट महादेव साळुंके यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी आमदार मनोज घोरपडे यांना घटनेची वस्तुस्थिती सांगितली. तसेच उमरज वीज वितरण उपअभियंता जाधव यांच्याशी संपर्क साधला असता त्या बैठकीत असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. या दुर्घटनेबाबत बोलताना ॲडव्होकेट महादेव साळुंके यांनी तीव्र शब्दात महावितरणच्या कारभारावर टीका केली. घटनास्थळी 33 केव्हीच्या तारा अत्यंत कमी उंचीवर लोंबकळत असून दोन खांबांमधील अंतरही नियमानुसार नसल्याचे स्पष्ट दिसत आहे. या निष्काळजीपणामुळेच युवकाचा जीव गेल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच सचिन सोनके कुणाच्या सांगण्यावरून झाडावर चढला होता याचा सखोल तपास करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली.
तो अपघात झाला आणि या अपघाताला कारणीभूत ही MSEBचा गलथान कारभार आहे. आता आपण समोर बघा, मी तुम्हाला काही चित्रही व्हिज्युअल दाखवतो. तर ह्याच्या समोर तो सिमेंटचा पोल आहे. या सिमेंटच्या पोल पासून जो दुसरा सिमेंटचा पोल आहे या बाजूला म्हणजे पश्चिमेला, तर इथं ह्या दोन सिमेंटच्या पोल मध्ये या सिमेंटच्या पोल पासून ते त्या सिमेंटच्या पोलमध्ये साधारणपणे 300 ते 350 फुटाचं अंतर आहे. आणि या 350 फुटाच्या अंतरामुळं जो इथं ह्या ज्या वायरा आहेत त्या ह्या वायराला झोल निर्माण झालाय आणि ह्या खाली आल्यात. साधारणपणे 20 फुटाचा पोल असतो सिमेंटचा आणि त्याच्यावर 3 फुटाचं त्यांनी वाढीव असं अँगल टाकलेला असतो. म्हणजे साधारणपणे 23 फुटावर वायर असते आणि इथं जर बघितलं तर जास्तीत जास्त 12 ते 15 फुटावरती वायर खालेली आहे. म्हणजे ती खालेली वायर ही ट्रकला सुद्धा घासणार आहे, ती ऊसाच्या वाहनाला सुद्धा घासणार आहे. आणि त्याचबरोबर पद्धतीनं हे जे झाड आहे, हे झाड किती छोटंच झाड आहे, या झाडाच्या फांद्याला तिथं घासलेलं आहे आणि तिथनं ह्याच्यामुळे तो अपघात झालाय. म्हणजे मूळचा जो निग्लिजन्स आहे हा निग्लिजन्स ह्या MSCBचा आहे आणि या अपघाताला कारणीभूत ही MSCB आहे. आणि यामुळं या सचिनला MSCB ही दोषी आहे, या सचिनला त्यामुळं जास्तीत जास्त रक्कम मिळाली पाहिजे.